कुरुंदवाडमध्ये धारदार शस्त्राने तरुणाचा खून, रागावून का पाहिले या क्षुल्लक कारणावरून केला खून. कुरुंदवाड येथील सिद्धार्थ चौकात रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास अक्षय दीपक चव्हाण वय वर्ष 26 या तरुणावर अज्ञात तीन हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने वार करून खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. एकमेकांकडे रागावून बघण्याच्या क्षुल्लक कारणावरून खून झाल्याची प्राथमिक माहिती आहे. मिळालेल्या माहितीनुसार रविवारी मध्यरात्री 12 वाजण्याच्या सुमारास सिद्धार्थ चौकात अक्षय चव्हाण आणि तीन अज्ञात व्यक्तींमध्ये काही कारणावरून वाद झाला. हा वाद विकोपाला जाऊन आरोपींनी अक्षयवर धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात अक्षय गंभीर जखमी झाला. जखमी अवस्थेत काहींनी त्याला येथील खाजगी रुग्णालयामध्ये नेले, मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. पोलिसांनी मिरज मिशन हॉस्पिटलमध्ये शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ हल्लेखोरांच्या शोधासाठी तीन पथके रवाना केली आहेत. अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव आणि उपअधीक्षक समीर सिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास चालू आहे. तपास अधिकारी फडणीस हे पुढील तपास करत आहेत. हल्लेखोरांना लवकरच जेरबंद करण्यात येईल असे पोलिसांनी सांगितले आहे. शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी कुलदीप कुंभार, कुरुंदवाड.